पहा आकाश याच्याकडे नजरा वळवल्या गेल्या. वेस्ट ऑफ टाइम हे पाहायला मिळालंय. एक स्ट्रॅटर्जी राहते. आकाश चपळ आहे, चतुर आहे, चाणक्य आहे, कौशल्य आहे. मैदानाच्या आतमध्ये टच लाईन नाही तर मध्यांतर लाईनीवरती. पहा इथे थोडस लाईनअप मारून घ्या. पंच आमच्याकडे वळाले, मात्र इथे ब्रेक लागलाय. एका बाजूला आपण स्कोर कार्ड पाहिला ना तर आचली संघ यांच्याकडे नजरा वळवल्या तर त्यांनी सांगितलंय आमचा स्कोर कार्ड राहिलेला आहे तो सात, तर सोनाट संघ यांनी मात्र सांगितलंय आमचा स्कोर कार्ड आहे ना तो राहिलेला आहे पंधरा. जिथे सचिनजी कांबळे आणि आपण पाहिलं ना तर नरेश दादा यांच्याबद्दल आम्ही चर्चा करतोय. फार महत्वाची ही लढत. आकाश आणि आमचे रमेश कदम साहेब यांच्याकडे नजरा वळवल्या गेल्या, त्यांच्या चेहऱ्यावरती आलेलं स्मितहास्य बरंच काही सांगून जात आहे. पहा इथे मात्र पुन्हा एकदा अटॅक करण्यासाठी आचली संघाकडून खेळाडू आलेला आहे. हो हो यावेळी उजव्या बाजूने डाव्या बाजूला काय घडलंय डीप मध्ये अटॅक करण्याचा प्रयत्न, काय घेतलाय, बोनस मिळवलाय. यस, इथे कमबॅक करण्याचा प्रयत्न राहिलाय. आकाश आलेले आहेत. आकाश पहा, आकाश, हो आकाश पहा इथे पुन्हा एकदा कमबॅक करण्याचा प्रयत्न राहिलेला आहे. आता मात्र चर्चा रंगवली गेली आहे. आकाश या नावाचा चर्चा, आकाश यांच्याकडे नजरा वळवल्या गेल्यात. मात्र आता आलेला हा रायडर पाहायला मिळाला आहे विशाल गायकवाड. विशाल गायकवाड मैदानाच्या आतमध्ये उजव्या बाजूने आपल्या हाताने निघाले आहेत. पहा उजवा पाय पहा, तदनंतर मात्र अटॅक करण्याचा प्रयत्न राहिलाय उजव्या बाजूला. पहा तिथे आकाश आहे, तदनंतर मात्र रनिंग हार्ड टच अतिशय वेगाने पहा, तदनंतर मात्र पुन्हा एकदा खाली हाताने परतावं लागेल. आता मात्र आपण पाहतोय नवीन रायडर मैदानाच्या आतमध्ये रेड मारण्यासाठी आलेला आहे. चर्चा होते. पहा पुढचा कशा पद्धतीने चपळाई दाखवतोय, थांबतोय, दम लागलाय. पहा असं म्हटलं जातं ना की पळायला दम लागतो आणि पळण्यासाठी देखील दम लागतो. इथे अडवलं गेलंय. वा काय टाकल केला गेलाय, एक गुण मिळवलाय तो आचली संघाने. आता मात्र पुढचा खेळाडू आचली संघाकडून अनिकेत पवार संघनायक आहेत. यावेळी पहा उजव्या बाजूने डाव्या बाजूला जाण्याचा प्रयत्न आहे, डाव्या बाजूला मात्र अटॅक करतोय, बोनस घेण्याचा प्रयत्न थांबवला गेलाय. आकाश आलेले आहेत. आकाश संघनायक राहिलेला आहे, संघाचा महत्वाचा खेळाडू आपल्याला पाहायला मिळालाय. पहा इथे एक स्ट्रॅटर्जीने आकाश एक चांगली स्ट्रॅटर्जी राहिली आहे आकाशची, जिथे फार महत्वाचा आपण पाहतोय ना, जिथे फार महत्वाचा त्याचा अनालिसिस राहिलेला आहे या मॅच मध्ये. वेस्ट ऑफ टाइम हे करण्याचा प्रयत्न म्हणजे स्ट्रॅटर्जी आहे. पुढील खेळाडू आपल्याला पाहायला मिळालाय हा विशाल गायकवाड यावेळी मात्र पॉइंट मिळेल का? तर नाही. आपापसामध्ये वार्तालाप करू नका. चला आचली संघ, आचली संघ मागे होईल, सोनाट संघ आपण मागे जायचं आहे. चला पंचांचा कॉल फायनल असेल. यस, चला आम्ही पंचांचा कॉलच ग्राह्य धरणार आहोत, याची नोंद घ्या. चला मॅच ऑन करायची आहे. चला रेड घ्या. आकाश टाइम ऑफ घेतला इकडे, याची नोंद घ्या. यस पंच आताच काय आहे हे आमच्यापर्यंत कॉल येऊ द्या. रेडर आउट आहे, म्हणजे एक गुण मिळवला गेलाय सोनाट संघ. पहा इथे टाइम आउट झालाय. नऊ, एका बाजूला आचली संघ आहे तर दुसऱ्या बाजूला सोनाट संघ सोळा गुणासह आहे, घेतलेला आहे, सोळा गुण झालेले आहेत. रमेश सर इथे ऋषिकेश आहेत. शेवटची पाच मिनिटं पाणी पोचवा रमेश सर, पाणी पोचवा खेळाडूंपर्यंत. आम्हाला चला जाऊया. खेळाडू आलेत. आकाश सहाच स्क्वॉड आहे, सहा. आता मात्र बोनस बोनस जो आहे ना तो ऑन आहे. सहा आणि आकाश. आकाश पुन्हा एकदा त्या स्ट्रॅटर्जीवरती, म्हणजे एक नैतिकता राहिली आहे त्यांची या मॅचच्या दरम्यान, जिथे सातत्याने बेस्ट टाइम रेड त्यांनी मारल्यात. आणि पहा आता मात्र महत्वाचा क्षण आहे. काही वेळ शिल्लक या रेड मधला, बजर वाजलाय, मात्र नवीन खेळाडू पुन्हा एकदा अनिकेत संघाचा संघनायक यावेळी बोनस घेण्याचा प्रयत्न. पहा काय घडलंय, पंचांनी बोनस दिलेला नाहीये. आता मात्र नवीन खेळाडू पाहायला मिळालाय प्रतीक. प्रतीक पुन्हा एकदा प्रतीक येतोय. काय घडतंय या मॅच मध्ये? चुकी झाली आहे का? हो, इथे आता मात्र डोक्याला हात नाही, माथ्यावरती हात लावलाय. दोन गुण मिळवले. प्रेक्षकांचा प्रतिसाद हा सोनाट संघाला आहे. आचली संघ तुम्हाला संघर्ष करावा लागेल. संघर्षातून जो घडतो ना तो विजेता ठरतो. पहा इथे पंच आमच्यापर्यंत माहिती पोहोचवता आहे, जिथे टाइम किती उरलाय. इथे टाइम आउट घेतलाय सोनाट संघाने, याची देखील नोंद केली गेली आहे. चला थोडस पाणी पोहोचवा. त्या रेलवरती जे उभे आहेत ना पंच, हे चर्चा होईल. आचली संघाकडून हा खेळाडू आलाय. भरगच्च बांधा, उंच मारा आहे, हायटेड खेळाडू आहेत. समीर आले, त्यांना रोखलं गेलंय. समीरचा जलवा आज चालताना पाहायला मिळाला. पंच एक मिनिट थांबा, पंच एक मिनिट थांबा, एकच मिनिट द्या. दोन्ही बाजूला एक एक पॉईंट आहे. जे रेलवरती खेळाडू उभे आहेत ना, जे प्रेक्षक मायबाप उभे आहेत त्यांना मागे टाकल्याचं आयोजन कमिटी आपल्याला निवेदन आहे.
आणि पंच थोडस रेलवरून बाहेर काढा, खूप मॅच गरम होते आणि प्लीज थोडस प्रेक्षकांना देखील निवेदन आहे, हाय व्होल्टेज मॅच आहे. चला let's play. पंचांनी सांगितलं शेवटची चार मिनिटं. आचली विपक्ष सोनाट, हे वॉर, हे युद्ध, घनघोर युद्ध पाहायला मिळालंय. जशास तसं उत्तर दिलं जात आहे. पहा पुन्हा एकदा निघाले आहेत अविनाश गायकवाड. बोनस ऑन आहे, कमबॅक करावं लागेल, बैठी मारण्याचा प्रयत्न, प्रेशर क्रिएट केलं गेलंय प्रेक्षकांकडून देखील. पहा इथे सतरा नंबर सात नंबर जर्सी पराध पराधान केली आहे. पहा इथे कोणताही गुण मिळणार नाहीये. सातत्याने आकाश यांच्याकडे नजरा वळवल्या गेल्या. सुपर टॅकल ऑन आहे. पहा सुपर टॅकल, पंच दुसरी रेड आहे. आचली संघ नोंद घ्या, पंच अत्यंत तंतोतंत निर्णय देणार, याच्याकडे नजरा ठेवा. येस पंच अतिशय कार्यकुशल पंच आम्हाला लाभले सातत्याने. येस आकाश ही स्ट्रॅटर्जी राहिली आकाशची. शेवटची तीन मिनिटं, शेवटची तीन मिनिटं. आम्ही पाहिलं तर आदेश आणि संदेश शिंदे हे पंच आमचे पाहायला मिळाले आहेत. हो हो यावेळी पहा टच अँड कमबॅक केलं गेलंय आणि इथे सुपर टॅकल ऑन आहे आणि do or die. Yes करो या मग मैदानाच्या आतमध्ये संघर्ष करावा लागेल. इथे आलेत पहा डीप मध्ये, डीप मध्ये एंट्री मारतायत. तदनंतर मात्र पुन्हा एकदा डीप मध्ये पाठवलंय, थांबवलंय. बॉर्डर लाईन टच करण्याचा प्रयत्न. वा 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 इथे वा आकाश, आकाश हे नाव असं म्हटलं जातं ना, अरे हमें शौक नहीं है हमारा नाम मशहूर करने का, हमें जो जानते हैं वो हमें मानते भी है. मानलंय या पठ्ठ्याला मानलंय. वा ओ यावेळी मात्र थांबवत. आता मात्र डीजे मास्टर दोन्हीकडे एक एक पॉईंट, थोडासा आवाज द्या. अतिशय उत्साही खेळाडू आहेत, थोडासा डीजेला आवाज द्या आता. आता मात्र प्रेक्षकांचा आवाज फार वाढलेला आहे. चला शेवटची दोन मिनिटं, शेवटची दोन मिनिटं. नरेश दादा काही
ती जी मुलं पिपाणी वाजवताना पिपाणी ती बंद करा जरा, लोकांना कॉमेंट्री ऐकायला येत नाही, पिपाणी बंद करा जरा.
नोंद घ्या, आपण उत्साही आहात मात्र अति उत्साही त्याचा बैल रिकामा, लक्षात घ्या. अति शहाणा असं म्हटलं जातं. चर्चा होईल जा इथे खेळाडू पुन्हा एकदा चर्चेचा विषय राहिलाय. शेवटचे काही क्षण इथे टाइम आउट घेतलाय, टाइम आउट घेतला गेलाय. पंच या मॅच मध्ये सॅल्यूट आहे तुम्हाला, काय कामगिरी केली मित्रांनो. पंचांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. वा हाय व्होल्टेज मॅच, या मॅचची इथे फेवरेट पण राहिलाय तो सोनाट संघ. फेवरेट का राहिलाय? होम ग्राउंड आहे, स्वतःच्या मैदानामध्ये आज मात्र लढलेत भिडलेत, जिथे आमचे गुणलेखक देखील फार महत्वाचे पाहायला मिळाले, जिथे ऋषिकेश इंदुलकर आणि ऋतिक भिंद्रे हे पाहायला मिळाले. चर्चा झाली त्यांची देखील.
अरे तुझ्या नेटवर गेलास ना
चला
सूचना आहे, आता जे दोन मुलांनी लाईन मारलेली आहे त्यांनी कृपा करून समालोचन कक्षामध्ये यायचंय.
त्याला मध्ये हॅलो, कुठे आहेस तू? कुठे आहेस? इकडे ये ना जरा, तो युट्यूबच्या इकडे.
लाईन मारतात त्या मुलांनी समालोचन कक्षामध्ये यायचंय.
अरे इकडे ये ना, नेटचा जाम इश्यू चाललाय भाई.
आपल्याला नाश्ता या ठिकाणी अवेलेबल केलेला आहे, नाश्ता घेऊन जायचा आहे.
नेटचा जाम इश्यू आला, नेट नेट वायफाय.
मित्रांनो,
तो बोलतोय वायफाय वायफायचा जाम इश्यू आहे.
एकदा बजर वाजू द्या, आपल्या पिपाणीचा देखील बजर वाजला पाहिजे.
तो तो बोला शंभर एम बीचा स्पीड दिले, पण दहा आणि वीस चालतंय यार.
Yes it is. वा, चला मॅच ऑन झालेली आहे, आता थांबायचं आहे. चला क्षेत्ररक्षक आले, पहा इथे खेळाडू आलेत, रेडर आलेत, त्यानंतर मात्र वेगाने आलेत. वा, अटॅक केला गेला. वा, बोथ साइड्सला पॉइंट दिले गेले आहेत. वा, इथे बोनस. पहा इथे काय घडलंय, रोखलं गेलंय. आता मात्र हा कुस्तीचा आखाडा पाहायला मिळालाय. वा, पहा हा कुस्तीचा आखाडा मैदानाच्या आतमध्ये. आकाश
ए ए पिपाणीवाले पिपाणीवाले, ए कदम बंधू,
पहा, असू दे, आता ते प्रेक्षक चाहते वर्ग आहेत, त्यांचा तो उत्साह आहे. पहा असं म्हटलं तर ना, या खेळाडूकडे पहा, इथे
हॅलो हॅलो हॅलो, कृपा करून कोपऱ्यातली मुलं कोपऱ्यातली मुलं जरा शांत राहा.
एक प्लस दोन.
शेवटचं होतं, एक मिनिट आहे, शांतता राखा.
हो हो हो, पहा इथे वेग वाढवलाय. हा खेळाडू देखील सांगतो, काय घडलंय? अरे तुम जलन बेमिसाल रखना, हम जलवे बराबर बरकरार रखेंगे. पहा बोनस प्लस किती पॉइंट मिळतील दोन्ही संघांना. इकडे दोन आहेत, या बाजूला दोन आहेत आणि या बाजूला एक. पहा असं म्हटलं जातं ना, तुम जलन बेमिसाल ना, हम जलवे बरकरार रखेंगे. पहा इथे दोन्ही संघांनी जलवे आहेत ना ते बरकरार ठेवले. इथे टाइम आउट झालाय आणि सोनाट संघ इथे विजयी ठरतोय.
सोनाट
हरीश दादा थोडस, हरिभाऊ थोडस सांगा खेळाडूंना उत्साह द्या.
सोनाटचे पाठीराखे भरपूर आहेत ग्राउंडवर, आपण कृपया शांतता राखा.
महात्म्यामध्ये बाहेर काढायचं आहे. नरेश दादा आणि सचिन दादा, आज मात्र तुम्ही यशस्वी झालात. का होऊ नये प्रेक्षकांची ही तुडुंब गर्दी. मी निवेदन करेन प्रेक्षक
ओ रमेश कदम, रमेश,
चला पुढील मॅच, पुढील मॅच कडे आपण जातोय. जी मॅच असेल पुढील मॅच, एक मिनिट दादा, एकच मिनिट, मला फक्त अनाऊन्स करू द्या.
दोन मिनिटं.
पुढील मॅच आहे, संघ असेल चतुर्वेद आणि सालोशी, या दोन संघांमध्ये मॅच होईल. चला
सोनाच्या पाठीराख्यांना विनंती, आपण कृपया शांतता राखा. येऊ द्या. नितीन मामा या. आमचे क्रिकेट थांबा, शांतता राखा थोडी. कबड्डीचा महासंग्राम शिवसेना उपनेते माननीय श्री विजयजी नाहटा साहेब चषक गेले दोन दिवस आपण इथं पाहत आहात. या स्पर्धेच्या दरम्यान आता ज्यांची उपस्थिती लाभलेली आहे ते आमचे जुने सहकारी श्री दर्शन दादा भनगे यांचं इथं आगमन झालेलं आहे. आम्ही आयोजकांतर्फे त्यांचं हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे नितीन मामा हिंगे, पांडुरंग सकपाळ, हा संतोष सकपाळ, विष्णू शिंदे, सर्व उपस्थित सर्व लक्ष्मणदादा कदम, रमेश सकपाळ. शिंदे. कशासाठी डीजे लावताय? थांबा ना. हा,
धन्यवाद, धन्यवाद. व्यासपीठावरती आलेले मान्यवर आणि संतोषदादा सकपाळ एक समाजसेवक, आहिरगावचे सुपुत्र, त्यांच्या साथीला आलेले राम शिंदे साहेब आहेत.
दर्शन दादा भनगेंचा घ्या सत्कार. नितीन मामा
बच्चे कंपनी थोडं पाठवायचं आहे, बसून घ्या, अन्यथा आपल्याला बाहेर काढण्यात येईल. आपली टीम भरून मैदानात उतरायचं आहे.
Hello hello
पाचच मिनिटं आपला सामना होईल.
हॅलो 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 धन्यवाद आलेल्या मान्यवरांचं या ठिकाणी आपण यथोचित सन्मान करतो आहोत.
दोन्ही टीम दोन्ही बाजूला जायचं आहे. बच्चे कंपनी पाच पाच मिनिटाचा सामना होईल.
विजय सर, विजय सर थोडं मान्यवरांचा आपण सत्कार करतोय, नोंद घ्या. या मुख्य व्यासपीठावरती आलेल्या मान्यवरांचा आपण खऱ्या अर्थाने ठाणा शहर म्हटलं तर ठाणे शहरामध्ये प्रामुख्याने नाव घेतलं जातं ते आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि आनंद दिघे साहेबांची मात्र या स्पर्धेला परंपरा राहिलेली आहे. त्यांचा इथे आपण फोटो देखील पाहतोय. आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं देखील या व्यासपीठावरती असलेलं चित्र पाहायला मिळालं. आणि खऱ्या अर्थाने सचिन सर आणि नरेश सर यांच्या नावाची चर्चा होते. शिवसेना घराघरामध्ये पोहोचवण्यासाठी त्यांनी देखील प्रयत्न केले, त्या प्रयत्नांना सलाम आहे. आणि का चर्चा रंगू नये, व्यासपीठावरती आलेल्या मान्यवरांचा अथोचित खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची संस्कृती जपण्याचा आम्ही पाईक आहोत आणि ती पाईक आम्ही जपतोय आणि परंपरा अशीच पुढे घेऊन जाईल, घेतली जाईल याच्याकडे देखील नजरा वळवल्या गेल्या. एक छोटासा लहान मुलांचा देखील या ठिकाणी कबड्डीचा सामना होणार आहे आणि तदनंतर मात्र आपण मान्यवरांचा खऱ्या अर्थाने यथोचित सन्मान करू. रमेश दादा, आपण मुख्य व्यासपीठावरती खऱ्या अर्थाने उभं राहायचं आहे, स्पर्धा आपली आहे आणि मान्यवरांचा या ठिकाणी आपण यथोचित सन्मान करतो आहोत.
बच्चे कंपनी जरा शांतता राखा. कबड्डीचा महासंग्राम शिवसेना उपनेते माननीय श्री विजय नाहटा साहेब यांच्या नावाने गेले दोन दिवस हा कबड्डीचा महासंग्राम या कोपरखैरणे नगरीमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. स्वीकार करायचा आहे. आमच्या नवी मुंबई जिल्हा संपर्क प्रमुख सन्माननीय श्रीमती आचरे मामी यांचं शाल व पुष्पगुच्छ देऊन आपण स्वागत करतोय. मामींचं स्वागत या घे ना शाल तुम्ही करा या. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आलेल्या सर्व महिला पदाधिकाऱ्यांचा सुद्धा या निमित्तानं आम्ही शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतोय.
दे ना पुढे घे. शरद शरद एनपुरे शाखा प्रमुख यांना विनंती आहे, त्यांच्याबरोबर आलेल्या महिला सहकाऱ्यांचं स्वागत करतो. निप्पा कोटक मॅडम यांचं इथे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. त्याचप्रमाणे वाघ मॅडम या इथं उपस्थित आहेत, त्यांचंही आम्ही आयोजकांच्या तर्फे हार्दिक स्वागत करतोय. हॅलो, ओके, अजून हा वाघ मॅडम यांचंही शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत होत आहे. त्याचप्रमाणे दीक्षा मॅडम या इथं उपस्थित आहे, त्यांचंही आम्ही पुष्पगुच्छ व शाल देऊन स्वागत करतोय. दीक्षा मॅडम. हॅलो. त्याचप्रमाणे दर्शनदादा भलगे विभाग प्रमुख वाशी हेही या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत, त्यांचंही आम्ही आयोगाच्या आयोग आयोजकांच्या तर्फे हार्दिक स्वागत करतोय. आमचे शाखा प्रमुख शरद एनपूर यांना विनंती आहे की त्यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. तसेच या विभागाचे समाजसेवक नितीन मामा हिंगे या अभिषेक अभिषेक शेट्टे शाखा प्रमुख यांना विनंती आहे मामांचा सत्कार करावा. तसेच आमचे सहकारी समाजसेवक एकशे पाच गाव व्यवस्थापन समितीतील आमचे सहकारी आहिर गावचे सुपुत्र संतोष सकपाळ हे इथं या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांचंही आम्ही आयोजकांच्या वतीनं हार्दिक स्वागत करतोय, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. नरेश सकपाळ यांना विनंती आहे संतोष सकपाळ यांचं आपण स्वागत करावं.
तसेच लाकवडगावचे सुपुत्र पांडुरंग बाबरावदादा संकपाळ हे इथं या कार्यक्रमाला उपस्थित आहे. त्यांचंही आम्ही आयोजकांच्या तर्फे हार्दिक स्वागत करतोय. अभिषेक शाखा प्रमुखांना विनंती आहे, आपण संकपाळ साहेबांचं स्वागत करावं. पत्रकार बंधू तुम्ही यावरती. ओके, अजून पाहिजे कोण राहील? विष्णू सर शिंदे, आपण काल नव्हतात मला वाटतं, काल राहील या. आपलंही आम्ही आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वागत करतोय, आपण त्याचा स्वीकार करायचा. माजी प्रभाग समिती सदस्य मारुती दादा संकपाळ हेही येथे उपस्थित आहे. आम्ही आयोजकांच्या तर्फे त्यांचंही हार्दिक स्वागत करतोय. शरद इनफोट यांना विनंती, आपण त्यांचं स्वागत करायचं. या रमेश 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 हो या. वेगळेचे सुपुत्र सुपुत्र मारुती सकपाळ माजी ई प्रभाग समिती सदस्य यांचाही हा हा द्या शरद घ्या. गणेश शिंदे साहेब या, आपलाही इथं आयोजकांच्या मारुती सौभाग्यवती उषा चंद्रकांत धुलगुड यांचाही आम्ही इथं आयोजकांच्या तर्फे स्वागत करतोय, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. या गणेश दादा या, मला अजून घ्या सर. लक्ष्मण दादा कदम दापोळा विभाग प्रमुख यांचा येथे आयोजकांच्या तर्फे हार्दिक स्वागत होतं. या आपण, आम्हाला फोटो पाहिजे तुमचा. या.
रामचंद्र खेळाडूंना पाणी द्यायचंय. देटली गावचे सुपुत्र आणि सध्या पत्रिकार पत्रकारितेत आपले उत्कृष्ट कामगिरी बजावत बजावत असणारे.